नमस्कार, जाणून घेऊयात सोयाबीन मार्केटच्या बाजारभाव. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. लातूर या जा बाजार समितीत बघा, नऊ हजार तीनशे सत्त्याऐंशी क्विंटलची आवक जी या ठिकाणी काल आलेली होती. कमीत कमी चार हजार चाळीस, सरासरी चार हजार तीनशे, तर जास्तीत जास्त चार हजार चारशे एकसष्ट रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बघा, बाजारभाव चार हजार पाचशेच्या रेंजकडे जाताना दिसत आहे. एक चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे थोडाफार प्रमाणात जर बाजारभाव वाढला तर नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं होईल असं मी समजतो. बाजारभाव कमीत कमी पाच साडेपाच सहा हजारपर्यंत गेला पाहिजे. केंद्र सरकारने, राज्य सरकारने काहीतरी लक्ष घालून जे बाजारभाव वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा, कमीत कमी चार हजार दोनशे, सरासरीसुद्धा चार हजार दोनशे, तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. सहा क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेली आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बऱ्याच दिवसापासून बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभाव पाच ते सहा हजार रुपयाच्या दरम्यान झाले पाहिजे, तरच जे शेतकरी मित्रांना परवडेल असे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. धन्यवाद.